नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरात शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी सायंकाळी सामान्य रुग्णालयात एका इसमाचा मृत्यू झाल्याची अफवा पसरवण्यात आली आहे. अशा प्रकारची कोणतीही घटना घडली नसून या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये असं आवाहन परभणी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी रघुनाथ गावडे यांनी नागरिकांना केलं आहे. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे म्हणाले,
नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यात एक अफवा पसरलेली आहे. ती अफवा अशी आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका इसमाचा कस्टोडियल डेथ झालेला आहे, सिव्हिल हॉस्पिटलला मृत्यू झालेला आहे, अशा स्वरूपाची खोटी बातमी ठिकठिकाणी पसरलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण असून काही दुकानं परभणी शहरामध्ये बंद करण्यात येत आहेत. तर मी नागरिकांच्या लक्षात आणू इच्छितो की अशी कोणताही प्रकार घडलेला नाही. कोणत्याही महिला अथवा पुरुषाचा मृत्यू कस्टडीमध्ये किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेला नाही. तरी नागरिकांनी अशा कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये व आपली दुकानं, प्रतिष्ठानं चालू ठेवावी व आपलं दैनंदिन कार्यभार देखील चालू ठेवावा. कृपया अफवावर विश्वास ठेवू नका व इतरांना देखील आपण सांगावं की अफवावर विश्वास ठेवू नये, आपलं दैनंदिन काम चालू ठेवावे. धन्यवाद.
प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी देखील नागरिकांना अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
परभणी शहरामध्ये विशेषतः मार्केटमध्ये एक अफवा पसरलेली आहे की एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, परंतु तसा कोणताही प्रकार झालेला नाही. तरी त्या अफवेवर कुणीही विश्वास ठेवू नका.
यावेळी बोलताना स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन करतानाच अफवांवर विश्वास ठेवू नये असंही नमूद केलं. पोलीस प्रशासन नागरिकांच्या पाठीशी सदैव उभं आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
परभणी शहरामध्ये सध्या कुठलंही अनुचित काहीही घडलेलं नाही. पूर्ण शहरामध्ये बंदोबस्त लोड आहे आणि कुठेही काही नाही. कोणाचं आता नवीन काहीही अघटित घडलेलं नाही. त्यामुळं ह्या अनुषंगाने आपले जुने अनुभव आहेत. काही विघ्नसंतोषी लोक, काही समाजकंटक मुद्दाम अफवा करतात. सामान्य माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण करावी, घबराट निर्माण करावी, याचा परिणाम सामाजिक जीवनावर व्हावा असे काही लोकांचे प्रयोग असतात. त्यामुळे तुम्ही या माध्यमातून तुम्हाला आमची विनंती राहील, तुम्ही पण हा माध्यमातून सगळीकडे पोहोचवा आणि कुठेही काही प्रकार झाला नाही आणि पोलीस काही प्रकार भविष्यात घडला तरी ते काढण्यासाठी सक्षम आहेत, याबद्दल तुम्हाला आम्ही शाश्वत करतो. Thank you. नमस्कार.